सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला पूर्ण देशामध्ये जिल्हास्तरीय नमो रन ही स्पर्धा आयोजित केली गेली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातील विकसित भारत याच्यामध्ये एक संकल्पना ॲड केली गेली की नशामुक्त अभियान या देशामधील तरुणांच्यामध्ये नशेच्या विरोधात एक वातावरण तयार व्हावं, जेणेकरून भावी पिढी जो आपल्याला देश दोन हजार सत्तेचाळीस साली एक मजबूत देश बनवायचा आहे, याच्याकरता एक तरुण पिढी ही नशामुक्त असली पाहिजे. याच्याकरता या पिढीमध्ये एक आवाहन करण्याकरता किंवा त्यांना मोटिवेट करण्याकरता हे नमो रन हा इव्हेंट आपण चिपळूणमध्ये आयोजित करतो आहे. त्याच्यामध्ये शालेय विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर ओपनमध्ये अनेक खेळाडूंना सहभागी होण्याकरता आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि ही स्पर्धेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची बक्षिसं या खेळाडूंना प्रोत्साहनपर देण्यात येणार आहे, जेणेकरून या बक्षिसांचं मोल किती याच्यापेक्षा त्यांना एक प्रोत्साहन देऊन भविष्यामध्ये अशा स्पर्धांमध्ये त्यांनी सहभागी व्हावं ही भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे. आणि त्याच्याकरता ही स्पर्धा चांगल्या रीतीनं व्हावी याच्याकरता भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. मला खात्री आहे की जिल्ह्यातील सर्वच खेळाडू याच्यामध्ये सहभागी होऊन हा नमो रन ही स्पर्धा यशस्वी करतील.